नमस्कार मैत्रिणी बघा आम्ही कथा ऐकायला चाललो किती गर्दी आहे तुम्ही बघू शकतात साकरवाडीला अनेकनूर इथे जवळ येते बीड जिल्ह्यामध्ये आज दुसरा दिवस आहे कथेचा जवळ असलात तुम्ही इथे या ऐकायला येऊ शकतात तुम्ही दोन तीन किलोमीटर पार्किंग आहे तुन एवढं चलत यावं लागते गर्दी सकाळी सगळं यावं लागते जवळ नाही ना काकुला चल ना मग ऑर्डर लोक सरळ हे काय चालतंय बाय कुठं कुठला नाही चालतंय चलू द्या मिठूच ते सगळं आवरलं घरचं मग निघावं लागतं घरचं आवरून बघा किती गर्दी ना किती गर्दी आहे बघा मंदिर दिसते जवळ आलं श्रीराम महाराज शिव आले त्यांची कथा चालू आहे कथा मंदिरात घरातले सगळं आवरून करून आले मिठू लाव घालून ला। करून मिठ्ठूचं पहिले आवरावं लागते मिठ्ठू नसल्यावर मन भी लागत नाही पण आता काय करा दिवसभरासाठी याच लागते करायलाच पाहिजे सगळ्यांनीच असं नाही की म्हाताऱ्या माणसांनीच करा आणि तरुणांनी नाही करा सगळ्यांनीच करायला पाहिजे तुम्हाला <laughs> जास्त घेतलं नाही ना थोडं थोडं आलात थोड हं बघा किती गर्दी आहे हो, का आलं बघा मंडप जवळच आणि मंदिर पण जवळच आता हा थांबा एवढं चढून मग जाऊ आता मला माझ्या ह्याला रेटा द्या हा चला माझ्यासोबत एक आजी आहे काकू काकूला काकू लाना ला हळूहळू हल, चलवीत थोडी पार्किंग लांब आहे त्याच्यामुळं का सेवेसाठी आमच्या बीडचे लोक तर खूप आहेत तिथं आपली सेवा नाही होत ऐकायला ते जायचं देवाने बोलिलं तर या तुम्ही ऐकायला कर जाईन का बसायचं जा खाली थोडं बांधावर बसा तिथं बसा